तर वळूया आणखीन एका वादग्रस्त वक्तव्याच्या बातमीकडे. रामपूरमधून लोकसभेची निवडणूक लढवणारे समाजवादी पक्षाचे उमेदवार आझम खान यांनी रविवारी पुन्हा एकदा अभिनेत्री आणि भाजप उमेदवार जयाप्रदा यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य केलं. जाहीर सभेमध्ये आझम खान यांनी जयाप्रदा यांच्याबद्दल अश्लील टिप्पणी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर चौफेर टीका होऊ लागलेली आहे. जयाप्रदा रामपूरमधून आझम खान यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. आझम खान यांनी भाषण करताना मर्यादा सोडून अत्यंत खालची पातळी गाठलेली आहे. तर दुसरीकडे जयाप्रदांनी आझम खान यांच्यावर निवडणूक आयोगानं कारवाई करत त्यांना निवडणूक लढवायला परवानगी देऊ नये असं म्हटलंय. जयाप्रदांच्या तक्रारीनंतर आता निवडणूक आयोगानं आझम खान यांना नोटीस पाठवलेली आहे. अतिशय अश्लील अशी ही टीका, अश्लील असं वाक्य जयाप्रदांच्या बद्दल आझम खान यांनी वापरलं होतं.
पार्टी में होते हुए भी पार्टी के जो आदरणीय मोदी जी और अखिलेश, कोई मुझे समर्थन नहीं किया था। जब मेरे ऊपर इस तरह की टिप्पणी आजम खान साहब को ये आदत है, आदत से मजबूर है ये, अगर ये नहीं करता है तो ये नई बात होगी, लेकिन बात ये है कि इसके स्तर किस तरह का गिर गया है। अब मेरा क्षमता खत्म, अब मेरे लिए वो कभी भी भाई नहीं है, कुछ भी नहीं है, लेकिन उसके ऊपर एफ I R भी हुआ है। तो इसका मतलब ये है कि ये जनता तक पहुंचा है और इसको छोड़ेंगे नहीं लोग। और मैं चाहती हूं कि इसका इसका चुनाव तो मतलब इसका चुनाव नहीं होना चाहिए, इसको चुनाव से इसको रद्द करना चाहिए, क्योंकि ये आदमी ऐसा है कि ये अगर चुनाव जीत गया तो लोकतंत्र क्या होगा, महिलाओं के समाज में महिलाओं के स्थान भी नहीं मिलेगा, महिलाओं की रक्षा नहीं है, तो हम जाएंगे कहाँ?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.